बिझनेस स्टार्ट करायचा विचार करताना तर ह्या साड्यांचं कलेक्शन नक्की परचेस करा, कारण की हे कलेक्शन तुम्हाला मात्र तिग्जा फॅशन मध्ये मॅन्युफॅक्चर रेंज मध्ये भेटून जाणार आहे. आर्टिकल खूप सुंदर असणार आहे आणि जर आर्टिकल बघायचे असेल तर त्यासाठी व्हिडिओच्या एंड पर्यंत नक्की बनून राहा, तेही बिना स्किप करता, कारण की स्पेशली मीडिएटर नसणार आहे या व्हिडिओमध्ये किंवा तुमच्या डायरेक्टली बिझनेसमध्ये. तर मंडळी, directly manufacture through business start करण्याचा ही सुवर्ण संधी फक्त तुम्हाला भेटते तिग्जा फॅशन. नमस्कार मंडळी, स्वागत आहे पुन्हा तुमचे या तिग्जा फॅशनच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये जसं मी तुम्हाला सांगते की डिझायनर साड्या आपण कव्हर करणार आहोत आणि इथे तुम्ही बघू शकता की एकदम सुंदर अप्रतिम साड्यांचं कलेक्शन तुम्हाला तिग्जा फॅशन मध्ये भेटतं, तेही डायरेक्टली मॅन्युफॅक्चर रेंजमध्ये. आणि इथे तुम्ही बघू शकता ही जी साडी असणार आहे पूर्ण प्रकारे क्रश मटेरियल वरती अवेलेबल आहे, ज्यामध्ये तुम्हाला सिल्वर जरीचं वर्क इथे बघायला भेटतं प्रॉपर पद्धतीने आणि छोटे छोटे बुट्यांमध्ये पूर्ण साडी, छोटे छोटे बुट्यांचं पूर्ण साडीमध्ये वर्क इथे बघायला भेटतं. बघू शकता तुम्ही किती छान पद्धतीने वर्क दिलेला आहे आणि त्यासोबत पूर्ण साडीचा जो लुक असणार आहे, लुक वाईज तुम्ही इथे बघू शकता की साडीमध्ये सिरोस्की डायमंडचं सुद्धा ही वर्क तुम्हाला बघायला भेटणार आहे. आहे ना एकदम सुंदर अशी साडी. तर यामध्ये कलर ऑप्शन सुद्धाही तुम्हाला भेटून जाणार आहे. जर कलर ऑप्शन बघायचे असेल तर स्क्रीनवरती नंबर दिलेला आहे, आजच कॉन्टॅक्ट करू शकता. नेक्स्ट आर्टिकलची गोष्ट करूया तर इथे तुम्ही बघू शकता सीमर मटेरियल वरती हा आर्टिकल अवेलेबल होतोय, ज्यामध्ये तुम्ही अगर तुम्ही जर बघसाल ना तर तिथे बघू शकता तुम्ही की जे एम्ब्रॉयडरीचं टोन टू टोन एम्ब्रॉयडरीचं वर्क इथे बघायला भेटणार आहे. जसं फोर साइड बॉर्डर असणार आहे त्यामध्ये सुद्धा आहे आणि पूर्ण साडीमध्ये सुद्धा आहे. आता याची जी डिझाईन असणार आहे लीव्हची डिझाईन तुम्ही इथे बघू शकता, मोर पंखासारखी डिझाईन दिलेली आहे आणि त्यामध्ये जरकन डायमंडचं वर्क बघायला भेटतंय आणि साईडला जी असणार आहे वेल सारखी डिझाईन दिलेली आहे, ज्यामध्ये कट दाण्याचं प्रॉपर पद्धतीने वर्क बघायला भेटतंय. म्हणजे ह्या साड्या तुम्हाला सुरतमध्ये कुठे नाही तर फक्त तिग्जा फॅशन मध्येच बघायला भेटणार आहे आणि त्याही फक्त तीनशे रुपयापासून स्टार्टिंग रेंजमध्ये आणि तीनशे रुपयापासून तर चार हजार पर्यंतचं सगळं काही कलेक्शन तुम्हाला इथे एकाच रेंज आणि एकाच छत खाली अवेलेबल होऊन जातं मंडळी. नेक्स्ट आर्टिकलची गोष्ट करूया तर इथे तुम्ही बघू शकता पीच कलर वरती हा आर्टिकल अवेलेबल होतोय आणि फॅब्रिकची जर गोष्ट करू ना, सध्या हा फॅब्रिक खूप जास्त ट्रेंड मध्ये आहे. इन्स्टा, अमेझॉन, फ्लिपकार्ट, मीशो वरती बघत असाल तर यामध्ये खूप काही कस्टमर डील करतात, कारण की या फॅब्रिकची शायनी फॅब्रिक आहे तर याची खूप जास्त डिमांड आहे. आता याची वर्कची जर आपण गोष्ट करूया ना तर इथे बघू शकता विविंग कॉन्सेप्ट पूर्ण वर्क वर्क तुम्हाला बघायला भेटते. बॅक साइड अशी अशी पद्धतीने असणार आहे, तुम्ही बघू शकता. आणि यामध्ये एक धागा सुद्धा इकडे तिकडे नाही दिसणार आहे, बघू शकता तुम्ही. आणि मंडळी पूर्ण साडी जी असणार आहे लीव्हची डिझाईन दिलेली आहे आणि जेणेकरून साडीचा जो लुक आहे ना एकदम छान आणि उठूनदार असा दिसतोय. यामध्ये कलर ऑप्शन सुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहे. प्रत्येक साडीमध्ये तुम्हाला पीसेसचा सेट भेटतो, ज्यामध्ये तुम्हाला वेगवेगळे कलर्स आणि कशामध्ये तुम्हाला वेगवेगळे डिझाईन सुद्धाही अवेलेबल होतात. आणि वेगळे डिझाईन असले म्हणजे की तुम्ही कलेक्शन जे आहे वेगवेगळ्या रेंजमध्ये सुद्धाही सेल आउट करू शकता. नेक्स्ट आर्टिकलची गोष्ट करूया आता हा फॅब्रिक तुम्ही बघू शकता जॉर्जेट मटेरियल वरती अवेलेबल आहे आणि यामध्ये आपण जर वर्कची जर गोष्ट करूया मंडळी तर वाव असं तुम्ही म्हणाल, कारण की यामध्ये पूर्ण जी बॉर्डर असणार आहे हेवी अशी बॉर्डर असणार आहे, त्यामध्ये मशीन वर्क केलेलं आहे, तेही टोन टू टोन धाग्याचं वर्क तुम्हाला बघायला भेटते, बघू शकता तुम्ही. आणि जे फ्लावरची डिझाईन बनवलेली आहे, फ्लावरच्या डिझाईन मध्ये तुम्हाला टू एम एम सिक्वेन्स आणि जरकन डायमंडचं सुद्धाही वर्क बघायला भेटतं. आणि पूर्ण साडीमध्ये अशा प्रकारचे तुम्हाला सिक्वेन्सचं वर्क सुद्धाही इथे पाहायला भेटते. साडीची कट साईड बॉर्डर असणार आहे आणि कट साईड बॉर्डरच्या ज्या साड्या आहेत ना खूप जास्त ट्रेंडमध्ये आहे. आणि जर तुम्हालाही तुमच्या शॉपमध्ये ट्रेंड जर विकायचं असेल ना तर ह्या साड्यांचं कलेक्शन तुम्ही नक्की परचेस करू शकतात मंडळी. कमेंटमध्ये नक्की सांगा की हा व्हिडिओ तुम्ही कुठल्या ठिकाणाहून बघत होतात.
आणि एकदा हो.
आणि मंडळी असेच अपडेट जर तुम्हाला हवे असेल आणि मंडळी जर तुम्हाला अशाच पद्धतीचे नवीन कलेक्शन बघायचे असेल तीही TIKZA FASHION सोबत जुळून, तर अशाच प्रकारे आमच्या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका मंडळी. मी पुन्हा भेटते नवीन कलेक्शन सोबत, तोपर्यंत मनापासून आभार.